नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. गणेश उत्सवानिमित्त नागरिकांच्या होणाऱ्या गर्दीचा फायदा घेण्यासाठी झारखंड येथील चोरट्यांनी अकोला शहर येथील रेल्वे स्टेशन आणि परिसरात चोरीचा डाव आखला होता. अकोला रेल्वे पोलिसांना याबाबत गुप्त माहिती मिळाली होती. या माहितीवरून आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रेल्वे पोलिसांनी पुणे प्रगटीकरण पोलिसांसह गस्त घालणे सुरू केले असता यात अट्टल मोबाईल चोरट्यांना रेल्वे पोलिसांनी अटक केली आहे. चौकशी दरम्यान पोलिसांना संशयित आरोपी नामे कन्हैया उमेश रविदास वय चोवीस वर्ष याला ताब्यात घेतले असता चौकशी दरम्यान त्याने झारखंडचे रहिवासी असल्याचे सांगितले. तसेच आपल्या साथीदारासोबत अकोला शहरात चोरीच्या उद्देशाने आले असल्याचे सांगितले. पुढील तपासात आणखी दोन साथीदार गब्बर नोनिया, मोहन चौधरी वय तीस वर्ष व एक अल्पवयीन पंधरा वर्ष, सर्व राहणार झारखंड यांना ताब्यात घेण्यात आले. हे तिघेही गेले पाच सहा दिवसापासून संत कबीरनगर आपातापा रोड येथे खोलीवर भाडेतत्वावर राहत होते. चोरट्यांनी अकोला शहर रेल्वे स्टेशन बार्शी टाकळी येथून चोरी केलेले एकोणीस महागडे मोबाईल यांची एकूण किंमत सात लाख पस्तीस हजार रुपये हस्तगत करण्यात अकोला रेल्वे पोलिसांना यश आले. या यशस्वी कामगिरीबद्दल माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर अक्षय शिंदे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष वाडके यांनी रेल्वे पोलिसांचे कौतुक केले. रेल्वे पोलिसांनी नागरिकांना गर्दीच्या ठिकाणी सावधानता बाळगण्याचे आवाहन केले आहे. तसेच चोरीस गेलेले मोबाईल धारक यांनी तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन देखील पोलिसांनी महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलतर्फे केले आहे.
सध्या चालू असलेल्या गणपती उत्सवादरम्यान नागरिकांची खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. अशा ठिकाणी चोरी करण्यासाठी झारखंड येथील काही गुन्हेगार आले असल्याची रेल्वे पोलिसांना माहिती मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे रेल्वे पेट्रोलिंग रेल्वे स्टेशनवर पेट्रोलिंग करत असताना आमच्या डीबी पथकाला एक संशयित झारखंडचा आरोपी मिळून आला. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता तो तो स्वतः, त्याचा एक साथीदार आणि एक अल्पवयीन मुलगा अशा तिघांनी मिळून गेले पाच सहा दिवसापासून अकोला रेल्वे स्टेशन, अकोला शहरामध्ये आणि वेगवेगळ्या ठिकाणी प्रवासी प्रवासी लोकांचे आणि इतर नागरिकांचे मोबाईल चोरी केले असल्याची माहिती मिळाली. त्या आधारे त्या तीन आरोपींना ताब्यात घेण्यात आलेले असून त्यांच्याकडून एकूण एकोणीस महागडी मोबाईल जप्त करण्यात आलेले आहे. त्याची एकूण किंमत पाच लाख सात लाख पस्तीस हजार एवढी आहे. आमच्याकडील एक गुन्हा त्यामध्ये उघडकीस आलेला आहे आणि बाकीच्या मोबाईल बाबतचा तपास चालू आहे. रेल्वे पोलिसांकडून नागरिकांना हेच आवाहन आहे की त्यांनी गर्दीमध्ये आपल्या मौल्यवान वस्तू सांभाळून ठेवाव्यात. कोणी संशयित व्यक्ती मिळून आला तर त्याबाबत पोलिसांशी तात्काळ संपर्क साधावा.